साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ऍडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे सर्वत्र रक्षाबंधन सण उत्साहात साजरा होत असून यावेळी येवल्यातील महामृत्युंजय महा मंदिरात महादेवाच्या मूर्तीला राखी बांधत रक्षाबंधन सण अनोख्या पद्धतीने साजरा केला तिसरा श्रावणी सोमवार व रक्षाबंधन सण एकाच दिवशी आल्याने याचे औचित्य साधत महिलांनी रक्षाबंधन सणाची सुरुवात महादेवाचे दर्शन घेऊन राखी बांधत केली जय भोले येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त व रक्षाबंधना निमित्त इथं अभिषेक वगैरे करण्यात आला महादेवाच्या मूर्तीला राखी बांधून हा सण साजरा करण्यात आला आणि रक्षाबंधनला सुरुवात करण्यात आली आणि इथे महिलांची सकाळपासूनच खूप गर्दी होती सर्व शिवभक्त इथं आलेले होते आणि संध्याकाळी महाप्रसादाच्या कार्यक्रमाचा पण नियोजन इथं था करण्यात आलेला था। आज तिसरा श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधन या निमित्ताने आज सर्व महिलांनी महादेवांना राखी बांधली आणि परत त्या असं राखी बांधून सर्व महिलांनी राखी पौर्णिमेच्या सणाची सुरुवात केली त्या निमित्ताने आज तिसऱ्या श्रावणी पौर्णिमा हे तिसरी श्रावणी सोमवारमुळे आज खूप गर्दी जमा झालेली आहे महामृत्युंजय मंदिरामध्ये आणि आज सकाळपासून महादेवाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला व आरती झाली व अशा प्रकारे हा सण राखी पौर्णिमेचा सण पण साजरा करण्यात आला आज महामृत्युंजय मंदिरात महादेवाच्या पिंडीला मोठ्या संख्येमध्ये भक्तांनी उपस्थिती देऊन अभिषेक केला आणि रक्षाबंधन हा सोहळा पण आम्ही महिलांनी पार पाडला आणि आता या पद्धतीने आम्ही भावांनाही घरी जाऊन राखी बांधू अशा पद्धतीने आम्ही हा सोहळा पूर्ण केला